नमस्कार, मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री Swami samartha. बसप्पाचं दारिद्र्य दूर केलं. मंगळवेढा गावात एक शूद्र स्त्री राहत होती. तिचं नाव जनी. तिची पांडुरंगांवर उत्कट श्रद्धा होती. आषाढी आणि कार्तिकीची वारी तिनं कधी चुकवलीच नाही. अनेक वर्ष हा तिचा नेम अबाधित होता. जणू तो नेम तिचा सहज स्वभावच बनला होता. कुठलीही नेमानं केलेली कृती अभ्यासानं पुढं देह प्रकृतीशी समरस होऊन जाते आणि इतरांना अशक्य आणि कठीण वाटणाऱ्या गोष्टीही मनुष्य लीलेने आचरत असतात. हा सिद्धांत आहे. यावर्षी ही जनी आषाढीला पंढरपुरास पांडुरंगांच्या दर्शनासाठी निघाली. पण तिची निष्ठा पणास लावावी किंवा लागावी अशी बहुतेक पांडुरंगांचीच इच्छा असावी. जर इष्टप्राप्ती करून घ्यायची असेल तर कसोटीच्या दिव्यातून पार पडलेच पाहिजे. 100 नंबरी सोनं असलं तरी अग्नीत घातल्यावरच त्याची खरी परीक्षा होते, नाही का? वेळ आली होती. त्या काळी पंढरपूरला जाणं आजच्या एवढं सोपं नव्हतं. पंढरपूरला जाण्यासाठी जनीच्या नशिबात कोणतीच अनुकूलता नव्हती. जवळ ना पैसा ना वाहन. आपलं परमदैवत पांडुरंगांसाठी पंढरीला जायचंय एवढंच फक्त तिला ठाऊक होतं. मुखानं विठ्ठल नाम घेत घेत हळूहळू चालत जनी पंढरपूरच्या वाटेला लागली. विठ्ठल नामाच्या अवीट गोडीत जनी देहभान हरपून चालत होती. तिच्याकडे बघणाऱ्याला वाटे की जणू चालतं बोलतं शरीर रूप धारण केलेलं विठ्ठल नामच चाललं आहे. सर्व वातावरण विठ्ठल नामांच्या घोषानं धुंद होऊन गेलं होतं. जिकडं पाहावं तिकडं अगदी पानांच्या सळसळीतूनही जणू फक्त विठ्ठल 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 ऐकू येत होतं. अचानक आकाशात ढग दाटून आले. आभाळ पूर्णपणे निस्तेज होऊन काळं झालं. पावसास सुरुवात झाली. वादळ आणि वाऱ्यासह पाऊस धरतीस झोडपू लागला. आकाशातील ढगांमधील टकरीतून विठ्ठल नामाची विद्युलता त्रिभुवनाला उजळवू लागली. भूमीवरील जनीचा विठ्ठल घोष जणू त्याच्याशी समन्वय साधू लागला. आकाशातील ढगांशी विठ्ठल नामाच्या त्या टकरावानं चराचरावर पाऊस रूपात तुफान प्रेमवर्षाव सुरू झाला. जिकडं पाहावं तिकडं पाणीच पाणी दिसू लागलं. जनी तर चहूकडून पाण्यानं वेढली गेली. तिच्या मुखानं विठ्ठल नामाचा गजर चालूच होता. आता अशा या कठीण परिस्थितीत आपण विठ्ठल दर्शनास मुकणार की काय असंच तिला वाटू लागलं. विठ्ठल भेटीच्या ओढीनं तिचं मन आक्रंदू लागलं. विजांचा चमचमाट होत होता. लखलखीत चमकताच तिला लांबवर एका मोठ्या वृक्षाखाली एक मनुष्याकृती बसलेली दिसली.
जनी धुवाधार पावसात विजांच्या लखलखाटात अंदाजानं त्या वृक्षाच्या दिशेनं चालू लागली. जवळ जाताच तिनं योगीराजांना ओळखलं. याआधीही तिनं अनेक वेळा योगीराजांचं दर्शन घेतलं होतं. योगीराज निसर्गाच्या त्या रौद्र तांडवात शांतपणे झाडाखाली बसले होते. जनीस योगीराजांचे दर्शन हा एक शुभशकूनच वाटला. चहूकडे जलमय झालेल्या त्या वातावरणात योगीराजांच्या चेहऱ्यावरील स्मितहास्य पाहून जनीस फारच आधार वाटला. योगीराजांनी एक नजर जनीकडे टाकली. पांडुरंगांसाठी प्रेमविव्हळ झालेल्या जनीस योगीराज म्हणाले, भूवैकुंठ विठ्ठल क्षेत्री तुझा पांडुरंग राहतो म्हणजे इतरत्र तो नसतोच की काय? सच्चिदानंद परमात्मा शोधायला जीवाचा इतका का आटापिटा करत आहेस? असं म्हणून चहूकडे कोसळणाऱ्या त्या धुवाधार पावसात योगीराजांनी आपला उजवा हात उंचावून जनीस आशीर्वाद तर दिलाच, परंतु स्वतःच्या हृदयी परमात्मा पाहण्याची दिव्य दृष्टीही मी तूपणाच्या अभेद्य चक्रव्यूहातून तिची जाणीव आता सरकली होती. सर्व चराचरात आता तिला तिचा विठ्ठलच दिसू लागला. पावसाच्या सरींमध्ये, मेघ गडगडाटात आणि चमकणाऱ्या विद्युल्लतेमध्येही तिला विठ्ठल नामच ऐकू येऊ लागलं. योगीराज जनीस म्हणाले, आता डोळे मीट आणि नंतर उघडून परत पहा. तुझ्या ओळखीचं काही दिसतं आहे का? जनीनं डोळे मिटले. तोच योगीराज उठून दोन्ही हात कटीवर ठेवून तिच्या समोर उभे राहिले. जनीनं डोळं उघडले तर अंधारून आलेलं होतं. वीज चमकली. त्या चमचमणाऱ्या विजेच्या पांढऱ्या प्रकाशात कटीवर हात ठेवून प्रत्यक्ष पांडुरंगच तिच्या समोर उभा होता. त्या कठीण परिस्थितीतही भक्तवत्सल योगीराजांनी जनीची आषाढी वारी पूर्ण केली होती. स्वशरीर हेच पंढरपूर आणि त्यात सदैव असणारा चिदांश परमात्मा हाच विठ्ठल याची प्रचिती जनीस आली होती. ज्याच्या दर्शनासाठी जन्मावर जन्म वाट पाहावी लागते त्या निर्गुण ब्रह्माचा साक्षात्कार जनीला योगीराज कृपेनं एका क्षणात झाला. मनातला आषाढी कार्तिकीला पंढरपूरला जाण्याचा तिचा हव्यास क्षणार्धात गळून पडला. योगीराजांच्या कृपेनं जनीला जीवनमुक्त स्थिती प्राप्त होऊन ती विदेहा अवस्थेपर्यंत गेली आणि कृतार्थ झाली. त्या अरण्यात एक दारिद्र्यानं पीडित बसाप्पा नावाचा तेली हिंडत असे. बसाप्पा अरण्यात फिरताना अनेक वेळा तो योगीराजांना पाहत असे. एके दिवशी अरण्यात फिरताना त्यानं एक विस्मयजनक प्रकार पाहिला. आज योगीराज जंगलातील तीक्ष्ण निवडुंगांच्या काट्यावर सुखासीन पहुडावे असे निजलेले पाहून त्याचा त्याच्या डोळ्यावर विश्वास बसत नव्हता. तो भयचकित होऊन योगीराजांना पुन्हा पुन्हा प्रणाम करू लागला.
बसाप्पाच्या मनात आलं की असे कंटकशय्येवर पहुडणारे हे योगी कोणी असामान्य विभूतीच असले पाहिजेत, नाहीतर कंटकावर झोपणं कोणाही सर्वसामान्याला शक्य होणारच नाही. बसाप्पा तेल्याच्या मनात असे विचार तरंग येत आहेत तोच योगीराज कडाडले, आम्ही कोणीही असू, तुला त्याच्याशी काय कर्तव्य आहे? आता तर बसाप्पा अजूनच थक्क झाला. त्याची योगीराजांवर तत्क्षणी श्रद्धा बसली. रोज अरण्यात जाऊन योगीराजांचं दर्शन घेण्याचा त्याचा नित्यनियम सुरू झाला. दर्शन घेतल्याशिवाय त्याचा एकही दिवस जात नसत. त्याच्या घरी बसप्पाच्या बायकोला वाटू लागलं की आपला नवरा अरण्यातील कोणातरी वेड्याच्या नादी लागला आहे. त्या नादानं त्याचं आपल्या संसाराकडे दुर्लक्ष होत आहे. खरं तर बसाप्पाच्या संसाराची सर्व जबाबदारी तिच्यावर होती. नावापुरताच असलेला नवराही आता अरण्यात योगीराजांच्या मागे मागे फिरू लागल्यामुळं तिच्या समोर तर ब्रह्मांडच उभं राहिलं. बसाप्पाला रोज तिनं कितीही पाढा पडवला तरी उठता बसता पाहावं तेव्हा तो योगीराजांच्या समवेत अरण्यातच असायचा. आता तर त्याला आपल्या संसाराचाही विसर पडायला लागला. इकडं त्याची पत्नी दारिद्र्यानं दिवसेंदिवस रंजीस आली होती. तिला हा संसार नकोसा वाटायला लागला. आता तर घरातलं धान्यही संपल्यानं नुसत्या पाण्यावर दिवस काढण्याची वेळ तिच्यावर आली होती. बसाप्पाचं जीवनही योगीराजांच्या सानिध्यात सुळावरच्या पोळीसारखेच होते. ते अरण्यात कधी कुठं जातील याचा नेम नसायचा. इतके जलद चालत असत की बसाप्पाला काट्याकुट्यानं आणि दगडधोंड्यानं भरलेल्या मार्गावरून अक्षरशः त्यांच्या मागे धावावं लागे. अनेक वेळा चालताना तो घसरून पडायचाही, परंतु काहीही झालं तरी बसाप्पानं योगीराजांची कास सोडली नाही. त्याची योगीराजांच्या प्रती निष्ठा जबरी होती. योगीराजांचा स्वच्छंद विहार चालू असायचा. एके दिवशी योगीराजांचं मन द्रवलं. योगीराज अचानक झपाझप पावलं टाकत चालू लागले. बसाप्पा नेहमीप्रमाणे त्यांच्या मागे मागे धावू लागला. योगीराज काटवन या नावानं प्रसिद्ध असलेल्या निबिड जंगलात शिरले. बसाप्पाही शिरला, पण तत्क्षणीच थांबला. त्याच्या पुढं पाठी आजूबाजूला सर्वत्र सापच साप होते. त्या भेसूर सर्पारण्यात योगीराज मात्र लीलया विहरत होते. काही वेळानं योगीराजांनी मागं वळून पाहिलं तेव्हा बसाप्पाची भयानक बोबडी वळलेली त्यांना दिसली. योगीराजांनी त्याला हाक मारली, बसाप्पा, ए बसाप्पा. भयग्रस्त बसाप्पाच्या तोंडून एक शब्दही फुटत नव्हता. तो थरथर कापत उभा होता. योगीराज बसाप्पाला म्हणू लागले, सगळा संसार सोडून का माझ्या मागे कडमडतो आहेस? चल निघ इथून. आज प्रथमच योगीराज बसाप्पा बरोबर बोलत होते. बसाप्पाच्या तोंडून तर शब्दही फुटत नव्हता. घरी जाऊन बायकोस काय तोंड दाखवू असं आता त्याला मनातून वाटू लागलं. योगीराज कडाडले, घरी तर जाच, पण जाताना हे जे साप दिसतायत ना त्यापैकी तुला हवे तितके साप तुझ्या वस्त्रात बांधून ने.
बसाप्पासमोर आता यक्ष प्रश्न उभा राहिला. हो म्हणावं तर पंचायत, नाही म्हणावं तर योगीराज समोरच उभे ठाकलेले. त्यानं आजूबाजूला दृष्टी टाकली. मोठे मोठे नाग त्याच्याकडे पाहून फुतकारत होते. एकीकडे साप तर दुसरीकडे योगीराज. बासप्पा तत पप करू लागला. मी घरी जातो, पण मालक मला साप नको असं म्हणू लागला. त्याला ब्रह्मांड आठवू लागलं. घाम फुटला. तोच योगीराजांनी एक भला मोठा नाग उचलला आणि बसापाच्या वस्त्रात घातला. योगीराज म्हणाले, अजून घे हवे तर, हीच वेळ आहे. पण घाबरलेल्या बसापाला हीच तर वेळ नको होती. तो म्हणाला, महाराज, आपण दिला तेवढाच पुरे आहे, आता आणखी नको. मला आज्ञा द्या, मी जातो माझ्या घराकडे. योगीराज हसत होते. ते बसापाला म्हणाले, ठीक आहे, आता इकडे तिकडे न पाहता सरळ आपल्या घरी जा. बसापानं कसाबसा नमस्कार केला आणि तिथून धूम ठोकली. घामाघूम झालेला आणि घाबरलेला बसाप्पा कसाबसा घरी पोहोचला. खूप दिवसांनी जंगलातून तो आज घरी परतत होता. घरी त्याची बायको केवळ अस्थिपंजराशी झालेले एका तरटावर पडून होती. बऱ्याच दिवसांनी परागंद झालेला आपला नवरा घरी आलेला पाहून तिला थोडं बरं वाटलं. तिच्या डोळ्यातून अश्रू उगळत होते. तेवढ्यात तिचं लक्ष बसापाच्या खांद्यावरील गाठोड्याकडे गेलं. ती क्षीण आवाजात म्हणाली, देवाचीच कृपा तुम्ही आज घरी आलात, पण धनी, तुमच्या खांद्यावरच्या गाठोड्यात काय वळवळत आहे? बसाप्पाची बोलतीच बंद झाली होती. बायकोला काय सांगावं हे त्याला कळत नव्हतं. आता तर खांद्यावरचं गाठोडं अजूनच जोरात हालत होतं. बसाप्पाची पत्नी त्याही परिस्थितीत उठली आणि तिनं ते गाठोडं त्याच्याकडून हिसकावून घेतलं. आता तर बसाप्पानं घाबरून डोळेच मिटून घेतले. तोवर पत्नीनं गाठोडं सोडलं होतं आणि हर्षोल्लासानं ती म्हणाली, अहो धनी, अहो धनी, अशा हाका मारत होती. बसाप्पानं खाडकन डोळे उघडले. गाठोड्यातून भल्या मोठ्या नागाऐवजी एक मोठी आणि वजनदार सुवर्णाची लगड खाली पडलेली होती. आता बसाप्पाच्या डोक्यात प्रकाश पडला. योगीराज तर म्हणत होते, हीच वेळ आहे, हीच वेळ आहे. योगीराजांचे अगाध सामर्थ्य बघून बसाप्पा विस्मयचकित झाला. त्यानं बायकोला घडलेली सर्व हकीकत सांगितली. तिची चित्तवृत्ती एकदम बदलूनच गेली. दोघं नवरा बायको धावतच अरण्यात परत योगीराजांच्या दर्शनास गेले. नवरा बायको दोघांनी योगीराजांचे पाय धरले आणि त्यांच्या पायावर अश्रूंचा अभिषेक केला. चमचमणाऱ्या विजेत जनीला पांडुरंग दिसला, चमचमणाऱ्या विजेत जनीला पांडुरंग दिसला. सर्पाचे सोने बनले पाहून बसाप्पा धन्य झाला. सर्पाचे सोने बनले पाहून बसाप्पा धन्य झाला. श्री Swami samartha. आपल्या सर्वांस स्वामींचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी आवडत असतील तर चॅनलला Subscribe नक्की करा. आपण भेटू आता आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वामींच्या आणखी एक कथेसोबत. तोपर्यंत श्री Swami samartha.